हा चिबड आहे, म्हणजे तवशेसारखंच असतो, पण हा अबोली कलर असतो ह्याचा असा, पण आणि गोड असतो. ह्याला चिबड म्हणतात. आता नाव वेगळं काही पण असू शकतं ह्याच्यामध्ये, पण गावाला ह्याला चिबड म्हणतात. मग हे चिबडाचं उपासाला भगरचं पीठ घ्यायचं. हे आता किसून घेते, बिया काढते ह्या पहिल्या किसून घेते आणि मग पुढचं मी दाखवते कसं हे मिक्स करायचं ते पिठामध्ये. कापून घेते मी. असं एक नंबर अगदी पिठूळ असतो छान. असं खायला पण मी अख्खा होता, मी अर्धा ह्याच्यातला कापून घेतला, ठेवला. असे ब्या काढायच्या. त्याचे दोन भाग करायचे आणि किसणीवर किसून घ्यायचं असं. ह्या ब्या वाळत घालायच्या उन्हामध्ये आणि पावसाळ्यात कुपनामध्ये या टाकून द्यायच्या. ह्याचे चांगले होतं, रुजते आता मग वेल चांगले रुजतात त्याचे. मग त्याला अशी फळं येतात, चिबूड, त्याला चिबड म्हणतात, चिबड. किसून घेते मी, किसून घेते मी किसणीने असं. मग छान होतं त्याचं. आपण जसं धिरडं करतो अशा टाईपच हे करायचं आहे. याचं उपवासाचं भगरचं पीठ घालून मिक्स करून हे चिबोड असं हे किसून घ्यायचं. एवढं भारी असं मस्त असतं अगदी. तवशेसारखं नाही आहे. तवशेचं कसं किसताना जाड जाड हे पडतं किस, तसं नाही, हा पिकलेला असतो. जास्ती पिकलेला असतो ना, मग तुटतो असा किस्तानी, मग असं तुटतो किस्तानी, असं असं किस होतो त्याचा गर किसून. आता किसून घेते हा. झालं आता किसून, थोडंच राहिलं. झालं झालं आता हे किसून. तर पीठ घेते मी बघरचं, ते वाडग्यामध्ये ओतून घेते मी.
हे भगरचं पीठ, नुसतं भगरचं पीठ आहे उपासाचं. हे मीठ 1 चमचा, हे 2 मिरच्या आणि कोथिंबीर घेतली जरा चिरून. हे जिरं 1 चमचा. कुणी उपासाला खात असेल जिरं तर घाला, नसेल खात तर नका घालू. असं हातावर चोळून त्याच्यामध्ये घालायचं. ही साखर 1 चमचा आहे थोडी, आणि असं दही पातळ अर्धी वाटी. ते सगळं मिक्स करून घेते. थोडं मी पाणी घालते याच्यामध्ये, जरा घट्ट आहे, थोडं पाणी घालते. हे दह्याच्या वाटीमध्ये मी पाणी घेतले, थोडं पाणी होते, लागन तसं घेते, लागलं तर घेते. सगळं फेटून घेते चांगलं. सगळं पाणी होते. चांगलं फेटून घ्यायचं आहे. झालं आता तवा तापत ठेवते. 2 मिनटं असं राहू दे, जरा भिजू दे चांगलं, अगदी मस्त असं चांगलं फेटून घ्यायचं. एक नंबर होतो उपवासासाठी. हा चिबूड बाजारामध्ये भाजीच्या मंडईत मिळतो आणि पावसाळ्यातच असतं हे अशी फळं. झाले 2 मिनटात पॅन मी तापत ठेवले, झाकण काढते. आता तेल लावते. तेल लावा, तूप लावा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता त्याला.
थोडंसं तेल सोडते वरून. पलटी करते मी. थोडं जाड झालं ते पीठ. आता मी परत हे अर्धी वाटी पाणी ओतलं आहे ह्याच्यामध्ये, पिठामध्ये. या परत फेटून घेतलं, अर्धी वाटी ओतलं, कारण की हे थोडं जाड झालं. काढून घेते मी असं ठेवून ठेवते ताटलीमध्ये. ते थोडं थोडंच तेल लावायचं, जास्त तेल लागत नाही आहे. शेकू दे, पलटी करते. जरा शेकू दे, हे करून घेते, तेल लावते परत.
मी आता सगळे असे करून घेते, पलटी करते. असं एकसारखं गोल येत नाही, वाकडं तिकडं थोडं होतं ते. शेकू दे, काढून घेते. चांगलं शेकलं मस्त अगदी. आता मी सगळे असे करून घेते. शेकू दे, पलटी करते. कसे मस्त सुंदर छान झाले आणि खायला पण मस्त एकदम बेस्ट लागते ते उपासाला. पलटी करते, शेकले चांगलं, काढून घेते. झाले आता असे मी करून घेते सगळे. मी असे सगळे करून घेते आता. एक नंबर अगदी आता भारी झाले. आता कशी जाळी जाळी सुटली आणि त्याला मस्त अगदी शेकू दे. आता झाले माझे, झाले. मी पलटी पण केला, आता परत हे करते. शेकलं जरा शेकू अजून, काढून घेते मग. झालं आता काढून घेते, गॅस बंद करते. हा भारी झाला, कसला भारी झाला पहा. झालं आता भरून घेते. झाले उपवासाचे धिरडे, मस्त छान झाले, भारी मऊ. दुधासोबत खा, दह्यासोबत खाल्ले तरी चालतं, दुधासोबत पण चांगले लागतात खायला, ते मस्त लागतात.